आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
आमचे सकल मराठाचे प्रमुख, सोलापूर जिल्ह्याचे मार्गदर्शक, ऍक्च्युली स्वयंघोषित नाही आहेत ते. खरं तर आमच्या सकल मराठा समाजाने त्यांना आम्ही मानलेलं आहे की ते खरे हे आहेत. तर त्यांच्याविषयी जे काही आज आरोप झाले तर ते आरोप धांदात खोटे आहेत. खरं तर तीव्र निषेध करतो मी, तीव्र शब्दात त्याचा निषेध करतो. माऊली पवारांनी सकल मराठा समाजासाठी काय काम केलंय हे आम्ही जवळून जाणतो. या माणसांनी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलं, तिलांजली देऊन ह्या सगळ्या समाजाचं काम करतात. इव्हन MPC झालेले विद्यार्थी असतील समाजातील किंवा नोकरी लागत नाही, इम्प्लिमेंटेशन होत नाही, तर ह्या लोकांसाठी तसेच जे काही अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे त्याच्यातून कर्ज मिळवून देण्यासाठी समाजातील सर्व लोक सोलापूर जिल्ह्यातील 99% म्हटलं तरी हरकत नाही, तर यांच्याकडे जातात आणि ते इतकं मदत करतात तळमळीनं. प्रत्येक इव्हेंटमध्ये, प्रत्येक सकल मराठाच्या इव्हेंटमध्ये त्यांचा पूर्ण सहभाग आहे आणि जे केलेले आरोप आहेत ते निराधार आहेत, खोटे आहेत आणि त्याचा आम्ही खरंच तीव्र तीव्र शब्दात निषेध करतोय.
जे माऊलीदादा पवार यांच्यावर जे खोटे, बेछूट आणि बिनपुराव्याचे आरोप झालेत त्याच्यामध्ये कोणतंही तथ्य नाही, एकही पुरावा त्यांच्याकडे नाही. त्या माऊली पवारांच्या उतार्यावर कितीतरी कर्जाचे बोज आहेत. दुसरा विषय म्हणजे ह्यांच्या लक्षात आलंय की आंतरवली सराटीच्या लाठी हल्ल्याचा करेक्ट हिशोब होणार आहे, सुपडा साफ होणार आहे आणि त्या वैफल्यग्रस्ततेमधून ह्यांनी हे आरोप चालू केलेत. त्यामध्ये कोणतंही तथ्य नाही. फक्त आरोप करणाऱ्यांनी एक लक्षात ठेवावं, समाजाच्या प्रामाणिक कार्यकर्त्याला आरोप करताना तुम्ही आधी भान बाळगणं गरजेचं आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये समाज ह्या केलेल्या खोट्या आरोपाचा 100% हिशोब ठेवणार म्हणजे ठेवणार.
जय जिजाऊ. आज जे काय माऊली दादांवर जे काय आरोप वगैरे झालेत, खरं तर बऱ्याच वर्षापासून मराठा आंदोलक म्हणलं की माऊली दादांचं नाव येतं आणि चळवळीत काम करत असताना मी स्वतः सुद्धा एक चळवळीचा भाग आहे, आंदोलनाचा एक भाग आहे. त्यामुळे हे काम करत असताना राजकीय कुठल्या वैयक्तिक आता अमोल बापूंविषयी माझं तेवढंच त्यांच्याविषयी आदर आहे. त्यांनी कुठल्या वैयक्तिक का राजकीय हेतूस परस्पर त्यांनी हे आरोप केलेत आणि मला माझ्या मते वैयक्तिक तर ह्याच्यामध्ये काही तथ्यता असण्याचे कारण नाही, कारण माऊली दादा कुठल्या स्टेजवर किंवा कुठल्या राजकीय संपर्कामध्ये म्हणजे ह्या आत्ताच्या घडामोडीमध्ये कुठं आले असतील असं तर आमच्या काही निदर्शनास आलेलं नाही. आणि जर ते आरोप तथ्य असेल, त्यात सिद्ध असेल तर त्यांनी तसं सिद्ध करावं असं माझं आणि मी एक संघटक आणि आंदोलक ह्या ह्यानी मी तशी मी अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर चांगलं काम करणारी माणसं प्रामाणिकपणे खूप कमी आहेत. चळवळीची किंवा सामाजिक कार्य करण्यामध्ये काम करणारे असे खूप कमी लोक आहेत. जर अशा आरोप प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांवर जर व्हायला लागले तर ह्या चळवळीकडे लोक येणारच नाहीत. त्यामुळं काही गोष्टी असतील तर ते सामाजिक किंवा वैयक्तिक भावनेतून ते बाजूला ठेवलं पाहिजेत आणि चांगलं काम करणाऱ्या माणसाला चांगलं काम करू दिलं पाहिजे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
साहेब, जे सोलापूरच्या काही नेते मंडळीने म्हणजेच भारतीय जनता पार्टीच्या आणि मिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी सोलापूर जिल्ह्याचे व राज्याचे समन्वयक माऊली पवारांवरती 20 लाखाचा जे आरोप केलेला आहे, ही खोटारडा आरोप आहे. आणि ते काय या सोलापूर जिल्ह्याचं खरं प्रामाणिक काम करणारे माऊली पवार आणि श्रीरंग लाळे ही माणसं प्रत्येक आपल्या समाजाच्या विद्यार्थ्याचं असू द्या, हॉस्पिटलचं काम असू द्या किंवा इतर जातीनं खोट्या गुन्ह्यात गुंतवण्याचा प्रयत्न करत असतील तर पदरचं पेट्रोल टाकून आणि वेळ देणारी ही माणसं आहेत. आणि ज्यांनी 20 लाखाचा आरोप केलाय ती एकनाथ शिंदेच्या गटाची माणसं आहेत. ती त्यांचा आणि मराठा समाजाचा काडीमातूर संबंध नाही. ते फक्त मराठ्याचे नावापुरते आहेत. ते फक्त भाजपच्या आणि एकनाथ शिंदे गटाचे हे ते एजंट आहेत. ते त्यांचं म्हणणं काय आहे की समाजाला माऊली पवारनं कुणाच्या व्यासपीठावर गेलं नाही किंवा प्रचार कोणाचा केला नाही. आमची भूमिका एकच आहे, मनोज जरांगे पाटलांनी आदेश दिलाय, ज्यांनी आपल्याला आरक्षणाला विरोध केलाय त्याला पाडा. मग व्यक्तिगत उमेदवार असू द्या नाहीतर पक्ष असू द्या, माऊली पवार स्वच्छ आणि चारित्र्यवान नेता आहे मराठा समाजाचा, ती कुठल्या पार्टीचा नेता नाही, समाजाचा एक नेता प्रामाणिक आहे. आणि माऊली पवारच्या मागे आमच्यासारखे सर्वसामान्य कुटुंबातली या कोथाळे गावातून 500 पोरं उभा राहतील मराठ्याची, ज्या वेळेला माऊली पवारचं समर्थन करायचं आहे त्यावेळेला तरुण पोरं 500. समाजकारण ही करत असताना पदर मोडणं किंवा लेकराबाळाच्या पोटाला चिमटा घेऊन समाजकारण करावं लागतं. आणि राजकीय पुढाऱ्यांना लोकांच्या परदेशातनं किंवा परराज्यातून बाया, पांढऱ्या साडीच्या बाया आणून नाचवून त्यांना राजकारण करावं वाटतं. तफावत एवढी आहे की राज्यकर्त्यांनी लोकांच्या बायाचा वापर केलाय, आम्ही आमच्या पोटातला कमी खातो, पण समाजकारण समाजासाठी झटणाऱ्या माऊली पवार बरोबर आमचा समाज आहे, ही 100% आहे.
एक मराठा लाख मराठा. मी दत्ता जाधव तिरे. काल सोलापूरमधील शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय अमोलबापू शिंदे यांनी मराठा समन्वयक माऊली पवार यांच्यावर जे पैशाचे आरोप केले आहेत ते संपूर्ण खोटे आणि बिनबुडाचे आहेत. आपण पण समाजासाठी काहीतरी योगदान द्यावं आणि समाजात फूट पडू नये यासाठीच प्रयत्न करावे. एक मराठा लाख मराठा.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.